या जोशीचं करायचं काय? या जोशीचं करायचं काय?
मलकापुरात भैया जोशी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला चपला जोड्यांनी बदलून शिवसेना उबाठाचे आंदोलन. शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख वसंतराव भोजने यांच्या नेतृत्वात आज मलकापूरच्या तहसील चौकात शहर व तालुका शिवसेनेच्या वतीने भैया जोशी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला चपला जोड्याने बदलून त्यांचा दफनविधी कार्यक्रम पार पडला. यावेळी विधानसभा संघटक राजेशसिंह राजपूत, तालुका प्रमुख दीपक चांभारे, शहर प्रमुख गजानन ठोसर, उपशहर प्रमुख बाळू पोलाखरे, शकील जमादार, प्रमुख समद कुरेशी, कामगार सेना तालुका प्रमुख राम बोरबोले, किसान सेना शहर प्रमुख शेख वसीम शेख रहीम, वाहतूक सेना शहर प्रमुख इम्रान लकी, युवा सेना तालुका प्रमुख पंकज गरुड यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भैया जोशी मुर्दाबाद! भैया जोशी मुर्दाबाद! भैया जोशी मुर्दाबाद! भैया जोशी मुर्दाबाद! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
मी वसंतराव भोसले, शिवसेना जिल्हा प्रमुख, बुलढाणा. भैया जोशी मुंबईमध्ये मराठीबद्दल अपमानास्पद वर्तणूक केल्यामुळे, बोलल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने भैया जोशी यांचा निषेध करत आहे. आणि आज मलकापूर शहर व तालुक्याच्या वतीने भैया जोशी याचा पुतळा जाळून त्याच्या पुतळ्याला चपला जोडे मारून त्याचा आम्ही निषेध करून आणि त्याचा पुतळा जाळण्यात आलेला आहे. हे एक आमचं चांगलं आंदोलन झालं. मलकापूर शहराचं, तालुक्याचं, सर्व पदाधिकाऱ्याचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
मुर्दाबाद, मुर्दाबाद! भैया जोशी मुर्दाबाद!